Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
गावठी दारू तयार करणाऱ्या दहा हातभट्टीवर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा छापा. दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कनेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळाले माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व इतर अं पोलीस अंमलदार यांच्या पथकाने शुक्रवार पाच जुलै रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर दहा ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात दहा ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला आहे. सदरबाबत आरोपी रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर बाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाढुंगे व राकेश सुरेश बाटुंगे, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी व इतर चार महिला अशा एकूण दहा जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंदूराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगुले, नवनाथ कदम, रोहित मर्दाने व सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी मिळून केली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.